नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
सांगली पोलिसांचा झेंडा उंचावणारे अविनाश लाड यांचा भव्य सत्कार. भारतीय संघात निवड होऊन चेन्नई, तामिळनाडू येथे दिनांक पाच नोव्हेंबर दोन हजार पंचवीस ते नऊ नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी झालेल्या तेविसाव्या एशिया मास्टर ॲथलेटिक्स स्पर्धा दोन हजार पंचवीसमध्ये सांगली पोलीस दलातील पोलीस हवालदार अविनाश तानाजी लाड, नेमणूक वाहतूक शाखा विटा यांनी वयोगट पस्तीस प्लसमध्ये चार बाय शंभर मीटर रिले या खेळ प्रकारात प्रथम क्रमांक मिळवून सांगली जिल्ह्याचे तसेच महाराष्ट्र पोलीस दलाचे नाव उंचावले आहे. याबद्दल त्यांचे सर्वत्र कौतुक होते आहे. सदर स्पर्धेसाठी माननीय पोलीस अधीक्षक संदीप घुगे, माननीय अप्पर पोलीस अधीक्षक कल्पना बारवकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन माळी, वाहतूक शाखा विटा यांचे मोलाचे मार्गदर्शन लाभले आहे. दक्षिण कोरिया डेग्यू स्टेडियम या ठिकाणी वर्ल्ड मास्टर ॲथलेटिक्स चॅम्पियनशिप दोन हजार सव्वीसमध्ये होणार असून त्यांची सदर स्पर्धेसाठी निवड झालेली आहे. अविनाश लाड हे वाचक शाखेचे पोलीस हवालदार अभिजित फडतरे यांच्याकडे सातत्याने खेळाचे प्रशिक्षण घेऊन सराव करत आहेत. त्यांचा सत्कार आज सांगलीचे पोलीस अधीक्षक घुगे साहेब आणि त्यांच्या सर्व वरिष्ठ अधिकाऱ्यांच्याकडून करण्यात आला आहे. त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देण्यात आल्या. LOKSANDESH NEWSसाठी प्रतिनिधी अजय माने यांचा रिपोर्ट.